नमस्कार मित्रांनो, आपल्या गावातील रेशन दुकानदार हा आपल्या नावावर किती ट्रान्झॅक्शन करतो ते ऑनलाईन कशा प्रकारे बघायचे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या mahiti for you या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची माहिती पुढं भेटत राहील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला जी महाराष्ट्राची ऑफिशियल वेबसाईट आहेत, Aadhaar in Public Distribution System, Food Civil Supply and Consumer Protection Department, Government of Maharashtra, G official website, या वेबसाईटवर येऊन जायचं. या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही डायरेक्ट इथं येऊ शकता. तर मित्रांनो, ही वेबसाईट ओपन झाल्यावर तुम्हाला मित्रांनो इथं खाली रिपोर्ट हा ऑप्शन दिलेला आहे लेफ्ट साईडला, तिथं डिटेल ट्रान्झॅक्शन हा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं डिटेल ट्रान्झॅक्शन, तुम्ही कोणत्या दिवशी तुमचा थंब हा जो ration Card दुकानदार असतो त्याच्याकडे जे थंब मशीन असतं त्याच्यावर क किती तारखेला थंब ठेवला ती तारीख इथं सिलेक्ट करून घ्यायची. सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला सबमिट हा ऑप्शन दिलेला आहे, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली स्क्रोल डाऊन करायचं आहे, तिथं तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा आहे. तर इथं मी अकरा नंबरला धुळे जिल्हा आहे, तर मी इथं धुळे जिल्हा सिलेक्ट करतो आहे. सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली स्क्रोल केलं जाईल आपोआप, तिथं तुम्हाला तुमचा तालुका सिलेक्ट करायचा आहे, तिथं तालुका शिरपूर सिलेक्ट करतो आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला परत आणखी स्क्रोल करायचं आहे आणि इथं detail transaction for Dhule Shirpur. तर मित्रांनो इथं ए पी एस हा नंबर जो रेशन दुकानदार असतो त्याचा हा जसा आपला आर सी नंबर आहे तसं त्यांचा हा नंबर असतो. तिथं तुम्हाला तुमचा रेशन दुकानदाराचा नंबर बघायचा आहे किंवा जर नाव माहीत असेल तर त्यास डीलरचं नावसुद्धा इथं दिलेलं असतं. तर आपण इथं रेशन दुकानदाराचा नंबर किंवा नाव शोधून घेऊयात. तर मी इथं पटकन जो आमच्या गावाचा रेशन दुकानदार आहे त्याचं इथं मी शोधतोय. तर इथं एकशे चाळीस पंच्याहत्तर नंबरला सिलेक्ट करतोय. सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला आणखी पुन्हा खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला तुमचं ration Card नंबर दिलेलं आहे, आर सी नंबर आणि स्कीम, अवेलेबल टाईप आणि रिसिप्ट नंबर. तर मित्रांनो इथं तुम्ही किती वाजता दिलेलं आहे तारीखसुद्धा इथं दिलेली असतात आणि के जी वेट राईस म्हणजे गहू आणि तांदूळ कशा प्रकारे इथं त्याने ट्रान्झॅक्शन केले ते इथं दाखवलेलं असतं. तर मित्रांनो इथं एक्झाम्पलसाठी पहिलाच ration Card नंबर आपण इथं घेऊया, सत्तावीस दोनशे अठ्ठ्याहत्तर झिरो पाच पाचशे अडतीस हा अंत्योदय योजनेअंतर्गत ration Card आहे. तर इथं त्याला इथं गहू हा तीस किलो आणि राईस हा चाळीस किलो त्याने ट्रान्झॅक्शन केलं आहे. तर मित्रांनो, ॲक्च्युअलमध्ये जो ration Card धारक आहे त्याला चाळीस किलो तांदूळ आणि तीस किलो गहू भेटलं असेल किंवा नाही ते तुम्ही प्रत्यक्ष त्याच्याकडे गेला तर तुम्हाला तिथं समजेल की तो तांदूळ आणि गहू आपल्याला किती प्रमाणात देतो. तर मित्रांनो, जर तुमचं बायोमेट्रिक झालं असेल, तुम्हाला रेशन अजून भेटलं नसेल तर तुम्ही ऑनलाईन अशा प्रकारे इथं चेक करू शकतात की तुमच्या नावावर किती प्रमाणात गहू आणि तांदूळ ट्रान्झॅक्शन झालेलं आहे. तर जर या इथं दाखवलेल्यापेक्षा कमी देत असेल तुम्ही डायरेक्ट तक्रार करू शकतात तहसीलदार साहेब यांना. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या नावावर किती गहू आणि तांदूळ ट्रान्झॅक्शन झाले ते ऑनलाईन बघू शकतात. तर मित्रांनो, माहिती जर आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा, जेणेकरून ते सुद्धा त्यांच्या मोबाईलमधून त्यांच्या घराचे रेशन नंबर टाकून त्यांच्या रेशनवर किती प्रमाणात ट्रान्झॅक्शन झाले ते बघू शकतील. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.